काय माहिती आहे, सीझन चेंज डाएट चेंज म्हणजे काय, तर हवामानामध्ये ज्याप्रमाणे बदल होत राहतात त्याप्रमाणे आपल्या आहारामध्ये बदल होत राहिले पाहिजे. तर आता नक्कीच पावसाळा सुरू झालेला आहे आणि अजून तसं म्हणाला तरीसुद्धा हवामानामध्ये खूप काही बदल होत आहेत, पण पावसाळा हा अगदी महत्त्वाचा सीझन असतो हमखास आजारी पडण्याचा. म्हणजे रोगराई जी पसरते बेसिकली वेगवेगळे रोग, वेगवेगळे आजार हे पावसाळ्याच्या सीझनमध्ये खूप कॉमन असतात. आणि अर्थात जसं आपण म्हणतो ना की ओलसरपणा किंवा एक दमटपणा जो राहतो हवामानामध्ये, तर या सगळ्याचाच परिणाम आपल्या शरीरावर नक्की होतो. तर आता यामध्ये महत्त्वाचं काय की आहारामध्ये बदल करण्याची गरज आलेली आहे. तर आता ही वेळ आली आहे की आपल्याला आपल्या डाएटमध्ये काही पावसाळ्याच्या अकॉर्डिंगली चेंजेस केले पाहिजे. तर ते कोणते ते सांगतेच, पण त्याआधी एक लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये प्रत्येक ऋतूनुसार किंवा प्रत्येक सीझननुसार आपल्या शरीरामध्ये बदल होत असतात आणि त्याप्रमाणे आपली पचनशक्ती काम करत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये पचनशक्ती थोडीशी स्लो असते किंवा मंद असते असं समजा. तर आता या स्लो म्हणजे पचनशक्ती असल्यानंतर आपण काय घ्यायचं किंवा काय टाळायचं? नो डाऊट पावसाळा म्हणलं की गरमागरम भजी किंवा तळलेले पदार्थ, वडापाव, पुऱ्या हे सगळं आपल्या डोळ्यासमोर नक्की येतं, कारण गरम खायची इच्छा होते. पण गरम खाणं हे हेल्दीसुद्धा असू शकतं, हेही तितकंच खरं आहे. आणि म्हणूनच कितीही इच्छा झाली तरीसुद्धा आधी का सांगतीये, कारण पावसाळा म्हणजे भजी खायची का, वडे खायचे का, हे आपल्या मनामध्ये पहिलं येतं. त्यामुळे म्हणूनच हे आधी सांगते की काय खायचं नाही किंवा काय टाळायचं आहे. असं नाही की पूर्ण खाऊ नका, पण शक्यतो पावसाळ्यामध्ये म्हणजे अगदी फ्रिक्वेंटली खूप जास्त प्रमाणामध्ये तेलकट खाणं टाळा किंवा वडापाव असेल, भजी असेल, हे घरी बनवून खायला जास्त प्रेफरन्स द्या. बाहेरचं अन्नपदार्थ किंवा बाहेरचं रस्त्यावरचं शक्यतो खाणं टाळा, कारण अतिशय अनहायजेनिक वातावरणामध्ये किंवा बॅक्टेरियाचं प्रमाण खूप जास्त असतं. जो आपण घरी क्लीनलीनेस ठेवतो किंवा घरी जी आपण काळजी घेतो ती बाहेर तेवढी घेतली जात नाही. पाण्याचे जे काही आजार असतात पाण्यातून पसरणारे, पोट बिघडणं असेल किंवा गॅस्ट्रो असेल किंवा स्किन डिसिजेस असतात या पाण्यामुळे किंवा सर्दी खोकला, हे सगळे आजार पावसाळ्यामध्ये हमखास पसरतात. आणि डायजेशन ऑलरेडी वीक असतं, त्यामुळे पोट बिघडणं किंवा उलट्या किंवा गॅस्ट्रो हे बऱ्याच वेळेला खूप कॉमनली यामध्ये येऊ शकतात. तर म्हणूनच एक साधारण 15 दिवसातून किंवा 20 दिवसातून एकदा तुम्ही तळलेले पदार्थ खाऊ शकता. शक्य असेल तर घरी बनवून खा, बाहेरचं शक्यतो खाऊ नका. तर हे झालं की कितीही आपल्याला टेम्पटिंग झालं तरी तळलेल्या पदार्थांवर कंट्रोल ठेवा. पचनशक्ती मंद असल्यामुळे काय होतं की तळलेल्या पदार्थांमुळे अजून चरबी जास्त जमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक तर सांगितलंच मी काय करा, तर दुसरं आता पालेभाज्या आपण कितीही रोज म्हणालो की नेहमी आपण सीझनमध्ये काय म्हणतो प्रत्येक वेळेस की पालेभाज्या खाणं खूप चांगलं असतं, पण पावसाळ्यामध्ये पालेभाज्या शक्यतो टाळा. जर आणल्यास तर त्या स्वच्छ धुवून शिजवून घ्या, कारण बऱ्याच वेळेला काय असतं की पालेभाज्यांमध्ये किडे किंवा ती एक म्हणजे सडलेल्या किंवा कुजलेल्या या जास्त असतात. त्यामुळे अळ्या तयार होण्याचं किंवा किडे तयार होण्याचं, बॅक्टेरियाज तयार होण्याचं प्रमाण हे पालेभाज्यांमध्ये जास्त असू शकतं. त्यामुळे पालेभाज्या, कोबी, फ्लॉवर यासारख्या ज्या भाज्या आहेत त्या शक्यतो कमी घ्या, पण आणल्याच तर व्यवस्थित शिजवून घ्या. तर हे झालं अजून एक टीप. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की बरेच मला लोक प्रश्न विचारतात की नॉनव्हेजचा काय सीन आहे. तर पावसाळ्यामध्ये ऑलरेडी मी जसं सांगितलं आधीच की डायजेशन स्लो असतं, त्यामुळे नॉनव्हेज खाणं शक्यतो अवॉइड करा. खूप फ्रिक्वेंटली खाऊ नका, आठवड्यातून एकदा वगैरे चालेल, आणि रात्रीच्या वेळी खाऊ नका. परत एकदा की नॉनव्हेज खाणार असाल तर व्यवस्थित अन्न शिजवून घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म. तर आता घ्यायचं काय, तर सगळ्यात पहिलं की एक टीप पावसाळ्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा की ताजं आणि गरम अन्न खायचं. फ्रीजमध्ये ठेवून शिळं एक दिवस राहिलेलं रात्रीचं सकाळी असं अजिबात करू नका, कारण पावसाळ्यामध्ये ऑलरेडी जास्तीत जास्त या अन्नामध्ये बॅक्टेरियाज तयार व्हायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे ताजं आणि गरम अन्न घ्या. यानंतर दुसरं की पचायला हलके असणारे पदार्थ घ्या. यामध्ये भाज्यांचे सूप आले वेगवेगळे, तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर चिकन क्लिअर सूप किंवा असे ते सूप घेऊ शकता. यानंतर खिचडी, मुगाची खिचडी आहे, यानंतर घावण आहेत, असे वेगवेगळे आपले जे ट्रेडिशनल पदार्थ आहेत हे नक्की घ्या, कारण हे पचायलाही हलके जातात. मिक्स डाळींचे डोसे घेऊ शकता, थालीपीठ, घावण यासारखे पदार्थ या पावसाळ्यामध्ये, किंवा गरम उपमा, शेवईचा उपमा, दलिया यासारखे, भाताची पेज यासारखे पदार्थ घ्या, कारण हे पचायलाही हलके असतात. आणि शक्यतो जेव्हा मी सांगत असते ना की आपण इतर वेळी काय म्हणतो की भाज्या खूप शिजवायच्या नाहीत, पण पावसाळ्यामध्ये मात्र भाज्या कच्च्या शक्यतो घेऊ नका. सॅलड घेत असाल आतापर्यंत तर शक्यतो कच्चं घेऊ नका, कारण याने पचायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो घावनमध्ये घालून किंवा हे पोहे, उपमा जे काही कराल त्यामध्ये घालून भाज्यांचं सूप करून हा एक बेस्ट ऑप्शन आहे की पावसाळ्यामध्ये सॅलड किंवा भाज्या कशा प्रमाणात घ्यायच्या. आपण गाजर, टोमॅटो हे काय करतो युजली की तसंच खातो, कच्चं खातो. पण भाज्यांमध्ये सूपमध्ये घातल्यामुळे काय होतं की भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. सूपची रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा आणि अशाच रेसिपींसाठी आणि टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला पुढचं हे काय की मुगाचं वरण किंवा फुलके, फळभाज्या हे जास्तीत जास्त, दुधी भोपळा असेल, लाल भोपळा असेल, भेंडी असेल, या भाज्या तुमच्या आहारामध्ये ठेवल्या तरी हरकत नाही. आपल्याला असं वाटतं की अरे घरी बसून वा पाऊस मस्त छान पडतोय बाहेर, पण रोग पसरण्यासाठी, आजार पसरण्यासाठी हा एक उत्तम सीझन आहे हे विसरू नका. त्यामुळे आहारामधले योग्य बदल तुमची इम्युनिटी वाढवतात, तुमचा हेल्दी तुम्ही राहायला मदत होते, वेट वाढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक शेवटची टीप की पावसाळ्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काढे घेऊ शकता की जे तुमची इम्युनिटी तर वाढवतातच, याशिवाय तुमचा बेली फॅट लॉस, तुमचा वेट लॉस हे जास्तीत जास्त घडवून आणायला मदत करतात. तर अशा वेगवेगळ्या काढ्यांच्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, करणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, हळद, लसूण यांचा वापर पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त करा. हळदीचं पाणी तुम्ही सकाळी उठल्यावर गरम पाणी घ्या, यामुळे सर्दी, खोकला, ताप यासारखे पावसाळ्यात हमखास होणारे आजार अजिबात होत नाहीत. हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करते, त्यामुळे घसा दुखतोय, आता अर्थातच आपण काय करतो की कितीही नाही म्हणलं तरी पावसाळा सुरू झाला की भजी कशी केली, वडापाव कसे केले याचे व्हिडिओ सोशल मीडियावर आपण बघत असतो आणि ते बघता बघताच मग असं टेम्पटिंग होतं आपल्याला की अरे नाही, पावसाळा आणि पहिला पाऊस पडलाय आणि भजी खाल्ली नाही असं कसं काय होईल. तर हे एक समीकरण जे जुळलेलं असतं ना, तर त्याच्यामुळे काय होतं की घशाच्या तक्रारी चालू होतात. मग आधीच वातावरणामध्ये बदल सुरुवात असतो की सकाळी ऊन, मग संध्याकाळनंतर पाऊस येतो, या सगळ्यामुळे आपली इम्युनिटी थोडीशी कमी झालेली असते. त्यामुळे हळदीचं पाणी सकाळी उठल्यावर घ्यायला विसरू नका, याने खूप चांगला फरक पडेल. आणि पावसाळा एन्जॉय तर करायचा आहेच, पण आपली हेल्थ कायम ठेवून एन्जॉय करायचा आहे. हेल्थ कुठेही कॉम्प्रोमाइज करायची नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आहारामध्ये बदल करायला सुरुवात करा. तर आता बाकीच्या टिप्स सगळ्या आपल्या चॅनलवर येतीलच. वेगवेगळे काढे बेली फॅट लॉससाठी, belly fat loss monsoon drink, belly fat monsoon weight loss drink, हे सगळं मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय, मला बरेचसे कमेंट्स येत आहेत या 4-5 दिवसात की आता पाऊस चालू झाला आहे तर monsoon weight loss diet program आपला कधी सुरू होणार आहे. तर येस, आपण चालू करणार आहोत.
डेट्स मी तुम्हाला कळवीनच, पण साधारण टेंटेटिव्ह डेट्स आत्ता आहेत की 21 जून ते 11 जुलै असा आपला 21 दिवसाचा monsoon weight loss diet program असणार आहे. प्रोग्राम कसा असतो, काय असतो याचे सगळे डिटेल्स आपल्या चॅनलवर असतातच. जे नवीन जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी व्हॉट्सॲप ग्रुप असतो आणि बेसिकली हे सगळं आपलं घरातलं जेवणच असतं, त्यामुळे तुम्हाला सगळं हेल्दी खाऊन, सगळे पदार्थ खाऊन, घरचं खाऊन तुम्हाला वजन कमी करता येणं अगदी सोप्या पद्धतीने शक्य होणार आहे. तर आपल्या monsoon वेट लॉस डाएट प्रोग्राममध्ये भाग घ्यायला विसरू नका. 9370319591 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. परत एकदा डेट्स किंवा त्याचा स्पेसिफिक व्हिडिओ हे मी अपलोड करणारच आहे, त्याची पोस्टसुद्धा तुम्हाला येईल. फेसबुक आणि इन्स्टावर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. तर पावसाळा एन्जॉय करा आणि तुमच्या हेल्थची काळजीसुद्धा घ्या. धन्यवाद. भेटूयात पुढच्या शनिवारी 6 वाजता आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. धन्यवाद.